एक नंबर, एक नंबर येत आहे.
काही गोष्टी एकट्याने करायच्या नसतात आणि travel म्हणजे तर नक्कीच नाही. मित्रांसोबतचा प्रवास म्हणजे हसणं, रडणं आणि फुल टू गोंधळ, गाडीतली मस्ती, गाण्यांच्या बीटवर डुलणं आणि एकत्र मिळणारा अमूल्य आठवणी. आज निघालोय मी कॉलेजच्या जुन्या ग्रुपसह आयुष्याच्या गर्दीतून ब्रेक घेऊन आणि पोचलोय इगतपुरीला, कारण मित्रांसोबतची ट्रिप म्हणजे travel पेक्षा खूप जास्त काहीतरी. तर चला हा व्हिडिओ बघूया आपल्या जुन्या ग्रुपसोबत काय धमाल मस्ती केली आहे ती बघण्यासाठी.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्वप्नील जगताप तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो phirasta आपल्या चॅनलवर. आज आलो आपण इगतपुरीच्या बाहुली डॅम वर आणि इगतपुरीच्या जवळच्या आसपास अजून एक दोन ठिकाण आपण जाणार आहोत. तर चला.
काहीतरी विसरायचंच असतं मला. सगळी तयारी करून निघालो होतो पण चष्मा विसरलो.
हा टाक.
बायकोला सांगितलं वरतून चष्मा फेक.
Thank you.
चलो let's go. सगळ्यात मोठा टास्क मित्रांसोबत फिरायला जायचं. एक बोलतो काय प्लॅन, दुसरा बोलतो रूट काय आहे, तिसरा बोलतो टायमिंग सकट सगळं फिक्स करा आणि सगळं मग बघतो. इतकी नाटकी की कोणाची बायको पण करत नसेल. आणि शेवटी एकत्र आलोच हो ना हो ना करता करता. चला आता पहिले ओळख करून घेऊया.
तर मित्रांसोबत फिरायला जाणं म्हणजे सगळ्यात मोठा टास्क असतो. चायला एकेकाची नाटकी, हा रूट नको, तो रूट नको, पूर्ण प्लॅन समजव काय आहे तरच मी येईल. आणि सगळ्यात मोठी नाटकी या माणसाची.
हाय हाय.
बेटा आपल्या पहिल्या कॅरेक्टरला सत्या. अरे हॅलो तो बोल, कैसा है?
हेलो. बढ़िया बढ़िया.
बढ़िया बढ़िया.
अरे सूरज बोला पांच मिनट में पहुंचेगा, आधा घंटा पहले. हाँ, अब भी कितना टाइम लगेगा? तुम लोग कब से आधे घंटे से मांकोली मांकोली कर रहा है. अभी दस मिनट और जाएगा.
लाइव लोकेशन भेज उन्हें बोल.
लाइव लोकेशन भेज दे भाई, ट्रस्ट खत्म हो गया उसका. एक ग्रुप पे मैसेज किया उसने साढ़े सात बजे पांच मिनट में पहुंच जाऊंगा, अभी साढ़े आठ होने को आया. एक काम कर, बैठ, लाइव लोकेशन भेज.
तर आम्ही भिवंडी नाक्यावर ओल्ड मुंबई नाशिक हायवेवर भेटलो आणि ट्रिपला झाली सुरुवात.
एकदम कान विन का इयरिंग वियरिंग क्या
पतला हो गया रे.
वही तो बोला सोने का.
निकालने की रे.
अच्छा इसको पहन के सोने का है. तो दो पंटर लोक भेटलेत आपल्याला, सूरज आणि सागर से. हॅलो हाय, किधर जाने का है?
We meet again.
तर या प्रकारे आपण सगळे आता भेटलेलो आहोत आणि आता आपण चाललो आहेत इगतपुरीला. तर चला जाऊया.
चला निघा आता, चला चला.
पकड, तेरे को क्यों इधर बैठा है?
अच्छा, चालू है क्या? ओ चालू है.
आता आपण जो चाललोय तो आहे मुंबई दिल्ली हायवे. जो होतोय तो आहे हा मुंबई दिल्ली हायवे. हा फाईव्ह हंड्रेड मीटर्स मध्ये आपल्याला समृद्धी हायवे स्टार्ट होईल. Welcome to Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या एंट्री केलेली आहे. और ये समृद्धी हायवे स्टार्ट होते हुए
आणि हा पहिला मुंबई साईडचा टोल जो मुंबईपेक्षा बाहेर, खूप बाहेर आहे. रस्ता आता सुंदर बनवला आहे, पण थोडासा अनइवन वाटला, कार वर खाली खूप होत होती. चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या ट्रॅव्हलिंग नंतर येतो दहा ते आठ मिनिटाचा चालू होणारा मोठा बोगदा, बोगदा इगतपुरीचा. आणि बोगदा संपताच लगेच आहे लेफ्ट टर्न, जिथे आपण जातो इगतपुरी एक्झिटसाठी. इगतपुरी एक्झिटचा टोल येतो आणि मग दहा ते पंधरा मिनिटात आपण पोचतो पहिल्या स्पॉटवर.
हो, हवा भरपूर आहे. हा पहिल्या स्पॉटला आपण पोहोचलेलो आहोत, तो आहे हा भावली डॅम. आणि आई शपथ, ते पाण्या हवा बघा किती आहे तिथे, पुरं पाणी उडतंय. बाबा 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 बाबा, खूप हवा आहे, खूप खूप हवा आहे. आणि हा पाठी मस्त बावली डॅम आणि आतमध्ये चेंजिंग चालू आहे. चेंजिंग रूम बनवलंय माझ्या गाडीला. अरे लवकर या ना, हवा एवढी है ना. क्या चालू है लोग का? ए भाई, क्या गाड़ी में बैठने आए क्या तुम लोग?
मैं क्या बोलता हूँ, सैलेड खाते हैं क्या?
अभी किधर, अभी उधर खाते ना कुछ वड़ा पाव बिड़ा पाव.
साथ ही खत्म हो जाता था, वापस आना पड़ेगा.
हाँ तो ले, तेरे को खाना है तो. नहीं, मैं वॉलेट ही नहीं लिया है.
ये भाई ये बस हो जाए ना, कुछ जरूरत नहीं ना.
मेरे को क्या मालूम, तू कंफर्टेबल है तो बोल ना. हाँ फिर बाप रे, आई शपथ, एक नंबर हवा, सच्ची में बेकार हवा है, बेकार. अँड फायनली आता रेडी होऊन आपण चालतोय आणि आता जरा खाऊया, कारण गार लागतंय. पाऊस बंद झालाय पण हवा भरपूर आहे. चल बैठते किधर तो बैठ लाते, इधर भी है, आगे किधर है.
ये क्या दे दे, इधर बैठ जाएंगे.
मस्त पहिले नाश्ता केला, भजी, वडापाव, चहा आधीच खाल्ला आणि मग निघालो वॉटरफॉलच्या खाली.
अरे जायचं कुठून? सागर वाला रास्ता सही था, ये खाली फुकट इधर से लेके आया. स्लिपरी लग रहा है थोड़ा, है ना?
चप्पल पहन के आया पहले तो.
हाँ ना, देखना है ऐसी जगह पे कौन चप्पल पहन के आता है. हा, फायनली आपण पावसाळ्याच्या पहिल्या सहलीला आलेलो आहोत. पहिली जी आपली व्हिजिट आहे ते इगतपुरीच्या बाहुली वॉटरफॉलच्या इथे. पाठी बाहुली डॅम होता आणि आता हा Bhavli Waterfall, हा तो डॅम आणि हा तो वॉटरफॉल. हो काय करतो सागर? <laughs> सागरला खूप थंडी होते म्हणून तो वॉर्मअप करतोय.
Same here, but
वो जाड़े देख, चला गया ऊपर. चलो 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 चलो.
पूरा लिया.
पूर्ण पण त्याचा हा पाणी बहुत ही ज्यादा ठंडा है, बहुत खूप थंड है, खूप थंड है पानी. संभल के जाना है, संभल के जाना है, संभाळून रे.
इधर भी लगाना, गोटा फूट जाएगा.
किधर जा रहा है? हाँ, वो जो लोग बैठे थे वहां फोटो खींचते, पर पब्लिक बहुत ज्यादा है. अँड फायनली आता आपण पाण्यात चाललोय. जाम थंड पाणी आहे. क्यों जा रहा है?
यहाँ से जाना था ना, वहां से जाते, वहां से जाते.
हाँ, वहीं से जाते हो. बच्चा सोया देख, वहां से जाते.
हाँ, वही जगह एकदम सेफ है, इजी भी है.
दडा दडा दी दम मम तरप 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 तरप. तो सूरज तिथे त्या पॉइंटला पोहोचलेला आहे आणि काय मस्त झूम झूम इन इफेक्ट येतोय. मैं आ रहा हूँ, मैं नहीं पकड़ रहा हूँ, लेके जा. हा तो धबधबा आणि त्याच्या पुढे तो तो दगड आहे. एक नंबर, एक नंबर येत आहे. येतो येतो. फायनली पाऊस स्टार्ट झालेला आहे. ओ हो हो हो, पाऊस बघा तुम्ही किती पडतोय. आणि आता आपण त्या धबधब्याच्या तिथे चाललेलो आहे. अँड फायनली आपण कसं कसं करत हा पॅच पार केलेला आहे. आपल्याला तिकडे जायचंय. खूप स्लिपरी आहे. आई ग, पॅन्ट पण नाही फाटली पाहिजे. पाऊस वाढलाय आणि पाणी पण भरपूर वाढलंय. एक मिनिट, बाप रे, हा एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे असा. क्या हुआ सागर, तेरा हो गया? सागर तेरा हो गया? हो गया, बस झालं. I am done.
बाप रे, काय पाणी आपटतंय तिथे, एकदम अंगावर आल्यासारखंच वाटतंय पाणी. आता आपण तिथे खाली जातोय पाण्यामध्ये एन्जॉय करायला. तो लहान बाळ जसं करतोय ना तसं, कारण इथे खूप गर्दी आहे आणि मी अवॉइड करतो अशा जागी जाणं जास्त आतमध्ये. भीती पण वाटते, ती गोष्ट वेगळी आहे, पण कशाला ना रिस्क घ्यायचं आपण. मस्त एकदम तिथे पण मस्त पाणी पडतंय, थोडंसं छोटंसं आहे पण तिथे एन्जॉय करायला मला जास्त मजा येईल रॅदर दॅन त्या मोठ्या वॉटरफॉल. ना तिथे कोणाचा आवाज ऐकू येतो ना कोण काय बोलतंय, फक्त एन्जॉय करतात, पाणी पडतं. सूरज सागर जरा जवळ गेलेले, मी जरा एवढं पुढे नव्हतो गेलो कारण नव्हतं जायची इच्छा. आता आपण खाली जाऊ. तिथे झाडाच्या पाठी जो वॉटरफॉल येतो आणि त्याच्यावरती पोरं गेलेली आहेत, तर I don't know तिथे सेफ आहे की नाही आहे, पण नका ना जात जाऊ यार, आपली काळजी आपणच घ्यावी. काका कसे खाली मस्त एन्जॉय करतायत, जास्त काय हाय नाही. आणि इथे खाली डॅमला पाणी जात आहे.
इथे जरा वेळ शांत बसलो, असं वाटलं रोजच्या दगदगीच्या वातावरणातून जरा बाहेर आलोय आणि शांतपणा पाण्यामध्ये पडून राहिलो.
तर वरती एन्जॉय केल्यानंतर आता खालच्या छोट्या धबधब्यावर पण आलेले आहेत सूरज, सागर आणि सत्या. आपण थोडा वेळ आधी इथे झोपलो होतो. मस्त. ए सूरज, सूरज इधर जाके देख, इधर इधर जाके देख, मस्त है ना? अबे अंदर चला जाएगा.
आता हा धबधबा झाला छोटासा. आता या धबधब्याच्या इथे आपण चाललेलो आहे. सूरज ऑलरेडी गेला तिकडे.
आजा अंदर आ,
इथे पहिले मला जरा भीती वाटत होती, मग काय केलं, भीतीला ओव्हरटेक करायचं आणि ठरवलं एकदम पाण्यामध्ये जायचं.
अंदर आना,
मैं तो फिसल रहा हूँ. अरे ले, अरे अरे कैसे?
आना अंदर. आ रहा है वो भी आ रहा है, लालच आ रही है उन लोग को.
अबे मैं फिसल रहा हूँ.
अबे पाँव रखा है मैंने, पाँव से पाँव से किसी चीज में अड़ा ना, अड़ा उधर अड़ा कहीं पे, पैरों से अड़ा दे.
अबे, अबे रखा है ना फिर भी. ना पानी भाई, ऊपर से बाहर इधर मजा आ रहा है. हाँ लेना. चिल्ला ना चाले, चिल्ला ना, चिल्ला ना.
वो आ रहा है ना वो.
I am going.
जा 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 जा, तैरते जा, जाना, अरे जाना.
अरे आ गया ना, ये क्या ऊपर पचास रुपया, पचास रुपया एक्स्ट्रा.
मस्त धबधब्याखाली आंघोळ करून झालेली आहे, भिजून झालेलं आहे आणि आता आपण खाणार आहे मॅगी, कारण सूरजला खायची आहे मॅगी. सॉरी, सागरला खायची आहे ना मॅगी. मॅगी तुला खायची आहे?
Yes, with vegetable.
Maggi बहुत गंदा चीज है, खाने का नहीं रहता है. ए उधर देख, उधर उधर वो वो चालू है.
माँ कसम इनका नाच देख के तो मेरा मन कर रहा है कि इंस्टाग्राम डिलीट कर
चाल शेकी शेकी है, शेकी शेकी का रील. ए आपण भी बनाते कर ना, तू भी जाईल ना. तुझी कंबर एक नंबर, तुझी चाल शेकी शेकी है, माझे डिम्पल माझे डिम्पल.
ना, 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 पाहिजे ते घे, ते घे, ते घे, कर ना, ते घे, ते घे, कर, ते घे, ते घे.
व्हेजिटेबल आहे व्हेजिटेबल दादा, व्हेजिटेबल कुठे
आता व्हेजिटेबल कमी टाकले, एवढे जास्त टाकले, टमाटा आणि
टाकलंच नाही ना?
कमी टाकलं पण.
किसमें रखो? This is this is vegetable Maggi and
Vegetable Maggi बोलून कांदा टमॅटोची मॅगी खायला घातली. चीटिंग करता ये, चीटिंग.
बट मजा आ गया यार. क्या बोलता सूरज? खूप मजा आली.
मेरे को भी अच्छा
बहुत बहुत
कसं वाटलं?
बढ़िया वाटरफॉल था एक्चुअली, ज्यादा दिमाग को हेक्टिक नहीं.
हा हा,
हाँ, शॉर्ट नहीं था.
क्या गिर गया?
सकाळी आलो तर काय चार पाचच गाड्या होत्या आणि आता जर बघाल तर आपली गाडी इथे आहे. तो रोड तसा जाऊन तिथपर्यंत गाड्या लागलेल्या आहेत. बरं झालं आपण लवकर आलो.
पीछे भी है अपने बहुत.
आपले पीछे भी आता आपल्या पाठी पण भरपूर आहेत. हा स्पॉट झालेला आहे इगतपुरी मधला. आता दुसरा स्पॉट आहे तो म्हणजे म्यानमार गेट.
हे इगतपुरीमधलं म्यानमार गेट, बौद्ध धर्मीय एक पारंपरिक बुद्ध शैलीतील प्रवेशद्वार पर्यटकांसाठी बांधलेलं.
जा सकते हैं.
इथे दहा दिवसाचं विपश्यना केली जाते आणि डेमो म्हणून आम्ही पंधरा मिनिटाचं मेडिटेशन केलं आणि
तो कैसा लगा सागर तुझे? How was the meditation? दस मिनट का.
बट इतना इतना इजी नहीं है because mind wander होते रहता है.
मेरे को हार्डली मुझे हार्डली
तो बीच बीच में बीच बीच में मुझे लगा कि मैं फॉलो कर रहा हूँ इंस्ट्रक्शन, बीच बीच में मुझे लगा मैं कुछ दूसरे ही थॉट्स में चला गया.
हो गया.
फिर बाद में स्ट्राइक होता है कि हाँ कुछ तो इंस्ट्रक्शन दे रहा है, चलो सांस पे ध्यान देते हैं, फिर ये
अच्छा, मैं टोटल
हम्म हम्म हम्म.
करते हैं वो करते
टोटल दस मिनट में ना हार्डली मुझे लग रहा है एक दो मिनट में फोकस किया रहूंगा, बाकी आठ मिनट में इधर उधर, हाँ इधर उधर घूम रहा था, सोच रहा था इसका उसका, बाद में बीच में कमर भी दुखने लगा तो पाँच मिनट.
वंडरिंग इधर उधर, काम का बात, इधर जाने का उधर.
क्योंकि इतने टाइम के बाद दस मिनट बैठा था ना, तो सब चीजें हो गई। बट यही अगर दस मिनट पूरा कंटिन्यू कर लेगा ना तो लगेगा भाई फोकस है।
वो मेन इसमें तो दस घंटा बिठाते हैं
फोकस कम है ना। हाँ, फोकस कम है ना, इसके वजह से दस मिनट।
भाई। अभी फ- एक फर्स्ट टाइम में दस मिनट में क्या होने वाला है? तू क्या बोलता है सूरज?
मेरा होता है मेडिटेशन,
होता है, रोज करता है?
प्रो है ना, वन टाइम में कर लेता है।
लेकिन जब करता हूँ तो करता हूँ तो मेरा होता है, मेरा इधर नहीं भटकता।
हाँ,
तो प्रो है वैसा भी, वन टाइम में कर लेता है।
जो करना है, प्रो की बात नहीं है, मतलब जो करना है वो करना है।
करना है ऐसा है क्या?
अच्छा है, चलो।
अच्छा अच्छा, होना चाहिए।
इथे जे म्यानमार गेट आहे तिथे आपण आलो होतो. आतमध्ये आल्या आल्या तुम्हाला लेफ्ट हँड साय लेफ्ट हँड साईडला एक हॉल आहे, तिथे व्हिडिओ व्हिज्युअल केले जातात, प्लस दहा मिनिटाचं मेडिटेशन केले जातं आणि त्यानंतर आपण आजूबाजूचा परिसर फिरू शकतो. खूप सुंदर अशी ही जागा आहे. इथे ते मेडिटेशनचा प्रोग्राम होतं, दहा दिवसाचा प्रोग्राम तो होतो. काय नेचर, फुल नेचरमध्ये खूप सुंदर जागा आहे ही. लाईफमध्ये एकदा तरी आपण ते करणार, कारण खूप मस्त वाटलं. दहा मिनिटं मेडिटेशन केलं तेही खूप छान वाटलं. आणि इथे असं सुंदर तलाव बनवलेला आहे आर्टिफिशियल, तिथे आपण फोटो काढतात आपले मित्र. मस्त छान कमल हे झालेले आहेत, सुंदर आहे जागा. इथे आहे इगतपुरी आणि हा जातो खाली कसारा घाटाकडे रोड. जात असताना मध्ये लागतं ती कॅमलवाली, माझ्या पाठीचे तुम्ही बघताय, आणि तिथे आपण चाललोय आता. तर चला, तर हायवेला तुम्ही इथे गाडी लावू शकता, जसं आपण ती गाडी लावली आहे. आणि मग इथून या टपरीच्या साईडने असा वे आहे, नवीनच रेलिंग लावली आहे, तिथपर्यंत रेलिंगचं काम चालू आहे, तिथे रेलिंग नाही लावली आहे. तिकडे मी तुम्हाला दाखवतो. ते वरती जाऊया आपण, बघू काय आहे वरती, कसं दिसतंय. वैली है, आगे मत जा, वो लोग नहीं आ रहे क्या? चल जाके देखते हैं अपन, वो लोग आ जाएंगे. हा बघूया जाऊन. बरोबर हुल्ला सूरज आलोय तर जरा बघून घेऊ. अरे बापरे, सूरज जातोय.
आणि बस, अशी झाली आमची एक दिवसीय धम्माल ट्रिप. हसणं, गप्पा, नवीन जागा आणि मित्रांसोबत घालवलेले ते अनमोल क्षण. कारण शेवटी प्रवास हे ठिकाणावर नाही, तर त्या लोकांसोबत असतं ज्यांच्यासोबत आपण तो क्षण, तो प्रवास अनुभवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत keep travelling, keep smiling.